नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. मी आहे भुजंगराव भुजंगराव भुजंगराव. अहो, सारे गावातले लोक माझ्या सल्ल्याशिवाय काहीच करत नाही. बरं, आपल्याला या ठिकाणी काही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यातली एक समस्या म्हणजे मोबाईल. अहो, हल्ली आपण तर मोबाईल वापरतोच, पण हे प्राणी पक्षी सुद्धा मोबाईल वापरू लागले. Hello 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 hello. अहो टोटो, काय हे, तुम्ही पण मोबाईल वापरू लागला? हो भुजंगराव, मी पण माझ्या मित्रांना मोबाईलवरतीच संपर्क साधतो. Hello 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 hello. अरे, इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे वाटतं. अरे टोटो, पण या मोबाईलमुळं अनेक दुष्परिणाम आहेत हे तुला माहिती आहे का? हो भुजंगराव, माहिती आहे मला. अरे, गेली दोन दिवस माझे डोळे कशानं दुखतायत, डोकं दुखत आहे. अरे, हे सगळे मोबाईलचेच परिणाम आहेत, दुष्परिणाम आहेत. हो हो, खरं आहे तुमचं, पण आम्हालाही याची आता सवयच लागलेली आहे. बरं टोटो, तू काहीतरी मोबाईलवरती गाणं रचलंस म्हणे? हो, रचलेलं आहे. ऐकायचं आहे का तुम्हाला? हो हो, नक्कीच, सगळ्यांनाच ऐकायचं आहे. ऐका तर मग. बदलून गेलं या सार, मोबाईलचं सुटलं या वार. बदलून गेलं या सार, मोबाईलचं सुटलं या वार. आरखनानल हे हातामधी, हा बोलत राही जी, सैराट झाला जी, सैराट झाला जी. हो हो टोटो, खरं आहे तुझं. कानाला मोबाईल भारी, ड्रायव्हिंगची रीतही न्यारी. कानाला मोबाईल भारी, ड्रायव्हिंगची रीतही न्यारी. आर धडकल हे गाडीवरी, अपघात झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. हो हो टोटो, खरं आहे तुझं. सेल्फीचा नाद हा भारी, शोधतो ठिकाण न्यारी. सेल्फीचा नाद हा भारी, शोधतो ठिकाण न्यारी. कधी गाडीवर उंच कड्यावर हा सेल्फी काढी जी, जीव गेला जी, सैराट झालं जी. हो हो टोटो, खरं आहे तुझं. आणि आता तर थ्री जी झालं, फोर जी झालं, फोर जी फाईव्ह जीच हे सुटलं वार, बिघडू लागली सारी घरोघर. आता नादावल पुरतं भांबावल या मोबाईल मुळं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. हो हो टोटो, खरं आहे तुझं. आणि म्हणूनच आजपासून आपण मोबाईलचा वापर कमीत कमी करायला हवा. धन्यवाद.
क्या बात है.
नमस्कार, माझे नाव श्री तुकाराम शिवाजी पाटील. सह्याद्री शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेरडी चिंचघरी सती, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी मी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. धन्यवाद.